मंडळी, या तुळजापूरला आलोय. तुळजापूरला बाळ्याचं दर्शन झालं, आता तुळजापूरला आलोय. तुळजापुरात एवढी गर्दी आहे भरपूर. तेव्हा सगळ्या वाहनात रस्त्याच्या कडून लागले ते वर हायवर पुलावर. आत एंट्रीच नाही गावात तुळजापुरात. घाटशिळा कोण बी नाही ना अलीकडनं बी नाही. आता आम्ही गाडी लावली 2 किलोमीटर 3 किलोमीटर लांब आहे गाडी आमची. तिथनं चालत तुळजापूरला चाललोय. तुळजापूरचं दर्शन आणि मग पुढे येरमाळ्याला जायचंय. येरमाळ्याला तर वाहनाच बंद केले त्यात यायचे आता बंदच झाल्या वाहना यायच्या आतमध्ये. वा, येरमाळ्यात आत एंट्री बंद झाली. बाया तिथनंच उतरल्या काय? आपण बायासाठी इकडं आलो. पुन्हा येताना बरं आहे इकडं जायचं वर, जवळ आहे टेम्पो इकडं. आणि वर डोंगर आहे तिकडं, तेव्हा ही डोंगर आहे इकडं. आणि डोंगराचे एवढ्या लांब चालत आलोय आम्ही मागच्या साईडनं, म्हणजे मागचं माहेर घराच्या साईडनं चालत आलोय आम्ही. माहेर घराकडल्या साईडनं, पलीकडनं घाटशिळाकडनं काय जागा नाही आपल्याला. योगेश भाऊकडे बघा इकडं साय झापक झपक खेळ. आणि पूजा काय आली नाही का तर तिला लई चालू वाटत नाही लई लांब, त्याच्यामुळे आली नाही. आम्ही चालू चालत लांब जायचं होतं त्याच्यामुळं. आता बाहेरनं दर्शन घेणार आहे आम्ही पण. काय दर्शन मंदिरात जायचं आतमध्ये? हा, बाहेरनं दर्शन घेऊ. आता इथून काही भाविक इथं तुळजाभवानीच्या दर्शनाला चाललेली आहे ती, आणि काही भाविक इकडे येरमाळ्याला येडाच्या दर्शनाला वापस. जे काही लवकर आले त्यांचं लवकर दर्शन झालं, ते लवकर माघारी चालली ती. आता आम्हाला झाला उशीर, आम्हाला पोचाय पण उशीरच होणार आता. आता जबरदस्त अशी योगेश भाऊन बाईट मारली त्या मावशीला, अशी बाईट मारली की साईडला उभा राहा आणि बोला गर्दी काय कर नका, आम्हाला मोहरी जाऊ द्या म्हणले. पहिली बाई ती ओ हो म्हणली, लगेच उभा राहते साईड. असली जोरात बाईट आणली, भेट नाही योगेश भाऊ. आणि आम्ही आलोय पायरी बशी. आता पायरीचं दर्शन घ्यायचं आपल्याला. ही गणूची पण गाठ पडलेली इथं. गणू आलाय मला काय इथं शंकळ आले.
हा, इथनच इथनच पायरीलाच पाया पड गणवाला. बरं चला, पडा पाय पाय इकडे. आणि इथं बघा, पायरीचं दर्शन झालेलं आहे आपलं. काय बाळा, पाणी प्यायचंय? गंधा त्याला एक बाटली आहे का? ओकेच झालं. दर्शनाला लागली ताण आणि गंधादान आणली पाण्याची बाटली. चला, आपली आता माघारी सगळी फिरलेली आहे इथनं.
आई कुठे आहे?
हा, गाडी कसं आहे? योगेशजी, हो योगेश भाऊ, या इकडे, अलीकडे या, अलीकडे एका साईडला या आपली सगळी. जय आई महाराज. या वरून पाजू का मी बाळाला माझ्या दर्शनाला ताण लागली.
काय पडला?
ओके, चला, आपल्या इथं गोळा करा बाय आधी सगळ्या, माग राहतात नाही तर. इथं जायची सगळी. चला चला, गेले का? चला, हाताला धरा, हाताला धरा, चला. आई राजा उदय उदय. काका, काय आरोळी जात्या?
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
बोल भवानी माता
की जय. बोल येडूसरीचा
उदय उदय. चांग भले. चला, झाले दर्शन, आता टेम्पोकडे निघायचे. चला. आणि दर्शन करून आम्ही आलोय बरं का गाडीकडं. आणि इथं रस्त्याला इथं लावलेल्या गाड्या होत्या, सगळ्यांच्या हवा सोडल्या त्या पोलीस प्रशासनानं, हवा सोडल्या सगळ्यांच्या एका एका चाकाच्या. म्हणून कुणी पुलावरती गाड्या लावू नका तुळजापुरात आल्यावर. वर पुलावरती ट्रॉफिक होते, वरती गाड्या लावू नका. हवा सोडल्या त्या प्रत्येकाच्या गाडीची एक एक टायराच्या. लांब रस्त्याला लावा गाड्या पलीकडे डोंगराच्या. आणि आपल्या गाडीमध्ये टेम्पोत आता आलोय आम्ही आणि आता इथून आता निघणार आहे येरमाळ्याला. या.
सदानंदीचा उदय उदे. बोल भवानी माता की जय. बोल येडूसरीचा उदे उदे. चोरल्याईचं उगा नको माया लावताना लाव मन भरून. घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून. घडीभरासाठी लावू नको.